सर्वात आधी हा व्हिडिओ बघा.
हो, उठा, मला चपात्या करायच्या आहेत. उठा, पण मला चपात्या करायच्या आहेत. उठा पटकन. ओ उठा, मला चपात्या करायच्या आहेत म्हटलं तर उठा, मला चपात्या करायच्या आहेत, उठा.
कर ना मग, मी तुझ्या तवावर झोपलोय काय?
डोक्यावर तर घेऊन बसलास तवा.
आज आपण पाहूया साडी नेसून जिरीतून मोहरी बाहेर कशी काढायची. रोजच मसाला डब्यातली जिरी आपण भाजीला टाकतो आणि मनात काय वेगळ्याच गोष्टी चाललेल्या असतात, तर मग जिरीचा चमचा जातो मोहरीत आणि होतं ते एकत्र. मग आता बाहेर कसं काढायचं मी सांगते ना. वरची वरची जिरी मोहरी सगळंच एकत्र उचलायचं आणि हातावर ठेवायची. हातावर ठेवल्यानंतर आपण जिरीला बाहेर काढायचं, मोहरीला नाही. मोहरी माझ्यासारखी चंचल एका जागी राहतच नाही, जिरी राहते म्हणून जिरीला बाहेर काढायचं आणि त्यांना सांगायचं, तुम्हाला जर एकत्र राहायचं असेल तर कढईतल्या तापत्या तेलातच तुम्हाला एकत्र राहावं लागेल, माझ्या मसाला डब्यात नाही, असं म्हणून त्यांना वेगळं करायचं. आता काढलाच मसाला डब्बा बाहेर तर हिंगाचा वास घ्यायला विसरायचं नाही, शास्त्र असतं ते. बाय.
तुमच्या साड्यांना फोडणी देऊन जाळून टाकले पाहिजेत.
काय ग? नाही नाही नाही, मी नाही येते. नाही, माझी मम्मीनी तर नाहीच सांगेल, मग राहू दे. चालेल चालेल, चल. हा हा हा, बाय.
काय ग, काय झालं?
काय नाही, सगळे ऑफिसचे फ्रेंड्स लोक फिरायला जातात आहे वन नाईट वगैरे. मी बोलली माझ्या आईला तर पटणार नाही, तर कशाला आता, मग राहू दे.
खूप बरं वाटलं मला. मी तर तुला पाठवणारच नव्हती, पण मला सांग, त्यांच्या आया कशा पाठवतात ग त्यांना?
अगं ते चांगले आहे, त्यांचे शिकलेले आहेत, मस्त मॉडर्न जमान्यातले आहेत.
मग राहू दे मॉडर्न जमान्याचं. तुला काय वाटलं मी तुला पाठवे? हा, शाणीच आहे पक्की तू. बस गप्प फोन बघत.
एकदम जबरदस्त कानाखाली आवाज काढला खणकून.
मी एकदम सिंगल आहे, म्हणजे सिंगल म्हणजे बरेच सिंगल आहे. तर जर मी तुम्हाला कोणासोबत कधी दिसली, भाई माझ्या घरी येऊन पंचायत नाही करायची. हा, घरातल्यांना उगाच ज्ञान नाही द्यायचं की तुमची मुलगी अशी आहे, तुमची चामाटे देईन ना फटक्यात मरशील. उगाच आग लावायची कामं करायची नाही. मी इंटरव्ह्यू घेत असते लोकांचा, म्हणून असा वाईट विचार तुमच्या मनात आणू नका, समजलं ना? आणि पंचायत करता म्हणजे अजिबात घरात यायचं नाही, मूर्ख.
मी अजिबात सांगणार नाही की तुम्ही सिंगल नाहीत.
हा आहे ना, टक लावून माझ्याकडे बघतोय कधीपासून. हे बघ. काय बघतोय रे? हा, काय काय म्हणतोय काय माहिती, काय बघतोय?
जा झोपून घे, जा भाऊ. हे बघ, माझा नख तुटून गेला बघ इथे. हे बघ, इथे नख तुटला बघ. बापरे, ऐ आ तुटला असं सांगते तर अजून जोरात दाबतोय तो बघ. किती हुशार आहे ना रे तू. हे असंच आहे ते. तू माझा नख का दाबला ते सांग. हा नाही दाबला?
एखाद्या दिवशी प्रपोज करेन तो तुला, त्याला आता सर्व कळायला लागले आहे.
नाही, आता माझ्या डोक्यावर पण हात ठेवून काय फायदा आहे? काय फायदा नाही आता. पोरगी गेली हातातून, हातातून गेली. हा, आता काय नाही होऊ शकत, काय नाही आता. तिचा निर्णय ती घेते, ती मोठी झाली आता. हा बाई, उद्या कुटुंबाला कळत हा काहींनी लव्ह मॅरेज केलं, मग काय सांगू मी? हा, लोक माझ्या तोंडात शेण घालतील, बोलतील तू काय करत होतीस? हा, तेव्हाच अशी पकडून ठेवायला पाहिजे होती मुठीत, अशी मुठीत दाबून धरली असती ना तर गेली नसती. पण उडाली आता, उडाली पंचीसारखी, हातातून निसटली. पण एक गोष्ट कळली नाही बाई मला, एवढी हिंमतच कशी होते आपल्या आईसमोर येऊन बोलायची की आई मी लग्न करेल तर त्याच मुलाशीच. काय असं करतो ग तो? काय करोडपती आहे का मोठा? हा, मॅक्सी नाही का? हा, करोडपती आहे मोठा का लखपती आहे? हा, काय कमवतो असा? हा, फार आंधळी झाली प्रेमात ती. चारला बिरला ना तुला जेवणात? आता दिला असेल काहीतरी जेवणामध्ये जादूटोना करून का माझीच होऊ दे ही. हा, फार एवढं त्याचं कौतुक करायला लागली. काय माहित बाई कोण पोरगा आहे, कुठं भेटला, काय भेटला, काय सांगणं नाही बाई. हा, उद्या घरात येईल, घर बळकवल, कोण असल काय असल ती बघायला लागतं बाई. कोण आहे त्याच्या घरचे, काय करतात, काय करतो तो. हा, काय नाही, स्वतःचे निर्णय घेऊन मोकळी झाली ती. हिचा लगेच मी लग्न लावून देणार आहे जसं. तरीच मी म्हंटल एवढी कशी माझ्याशी गोड गोड बोलायला लागली. हा, मला काय काय आणत होती याच्यासाठी, मला मस्का लावायला. तर काय येडी समजली? हा, लग्न लावून दिल मी तुझं. आम्ही पण प्रेम केलं, केलं की नाही आम्ही प्रेम? अरेंज मॅरेज मध्ये पण प्रेम असतं, हा का नसतं प्रेम? आमच्या आई वडिलांनी आम्हाला जो पोरगा दाखवला त्याच्याशी आम्ही लग्न केलं. आम्ही नाही असं कधी लाज सोडून वागलो.
चिमणी तुमची उडून गेली. असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तुमच्या भावाला.